नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी आनंदाची बातमी समोर आली असून या बातमीनुसार तुम्हाला अत्यंत मोठा दिलासा राज्य सरकारकडून मिळणार आहे. आणि बातमी आहे नमो शेतकरी योजनेच्या येणाऱ्या सहाव्या हप्त्यासंदर्भातील. शेतकरी मित्रांनो, या महिन्याच्या 3 तारखेला राज्य सरकारचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले असून राज्य सरकारने जाहीर केलेल्या योजनांच्या थकीत हप्त्यांचे वितरण आता करण्याबाबत राज्य सरकारला याच अधिवेशनामध्ये निर्णय घ्यावा लागणार होता आणि तो निर्णय आता राज्य सरकारने घेतला देखील आहे. याबद्दल अधिवेशनामध्ये मोठी चर्चा झाली असून या चर्चेमध्ये राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख सांगितली आणि हा हप्ता किती रुपयांचा असेल हे देखील अधिकृतपणे सांगितले आहे. आणि याचीच अगदी छोटीशी अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे सविस्तरपणे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे अवघ्या 2 मिनिटाचा व्हिडिओ होणार असून तो फक्त शेवटपर्यंत पहा. तर मग चला, व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने पुन्हा एकदा सत्तेमध्ये येण्यासाठी भरघोस योजनांच्या घोषणा केल्या होत्या. त्यामध्ये लाडकी बहीण योजना, नमो शेतकरी योजना, तसेच वृद्ध व्यक्तींसाठी योजना अशा समाजामधील विविध स्तरामधील व्यक्तींसाठी व त्यांचे मतदान मिळवण्यासाठी राज्य सरकारने योजनांच्या घोषणांचा पाऊस पाडला होता. परंतु या योजनांच्या हप्ता वितरणासाठी लागणाऱ्या खर्चाची राज्य सरकारने तडजोड न केल्यामुळे आता राज्य सरकार मोठ्या अडचणीमध्ये सापडले आहे. आणि याबद्दल सध्या राज्य सरकारकडे या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाकडून आणि शेतकऱ्यांकडून अनेक प्रश्नही विचारण्यामध्ये येत आहेत, ज्यामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी कधीपर्यंत होईल, शेतकऱ्यांना नमोचा सहावा हप्ता कधी मिळेल, तसेच लाडक्या बहिणींचा फेब्रुवारी महिन्याचा थकीत हप्ता आणि या चालू मार्च महिन्याचा हप्ता हा नेमका किती तारखेला वितरित करण्यामध्ये येणार आहे, अशा प्रकारचे विविध प्रश्न हे सध्या सत्ताधारी पक्षाला विचारण्यामध्ये येत आहेत. तर मग काल राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अधिवेशनामध्ये सभागृहाला संबोधित करत होते. त्यावेळेस ते म्हणाले की राज्य सरकारने सुरू केलेल्या सर्व योजनांच्या हप्त्याची रक्कम तुम्हाला पुढील अवघ्या काही दिवसामध्ये वितरित करण्यामध्ये येणार असून येणाऱ्या 10 मार्च रोजी सादर करण्यामध्ये येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये या सर्व योजनांसाठी लागणाऱ्या खर्चाची तरतूद ही करण्यामध्ये येणार आहे. आणि याची अधिकृत अशी घोषणा स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार हे 10 मार्च रोजी करणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या 10 मार्च नंतर राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा येणारा सहावा हप्ता हा वितरित करण्यामध्ये येऊ शकतो आणि अशा प्रकारची शक्यता सध्या न्यूज मीडियाद्वारे आणि पत्रकारांकडून वर्तवण्यामध्ये येत आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.